डाव जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्तीचा. घुमू देत आभाळी थाप, उडू देत जरा थरकाप, कळू देत जगाला रंग तुझ्या.
मुळीक ज्वेलर्सचे सर्वेसर्वा माननीय श्री सुनील शेठ मुळीक यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुळीक ज्वेलर्स पवित्र परिवार.
वैभव एक्सप्रेस सुसाट केला डबल धमाका. माजी आमदार सदाशिव भाऊ सक्रिय, मंत्रालयीन वावर वाढला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून तात्काळ कार्यवाहीचे आदेश. खानापूर येथे शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्रासाठी 100 कोटींची आर्थिक तरतुदीची मागणी व उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांचे सचिवांना कार्यवाहीचे आदेश. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार उपमुख्यमंत्री झाल्यापासून सांगली ग्रामीणचे अध्यक्ष वैभव पाटील यांनी जोरदार मुसंडी मारली असून त्यांच्या मुंबई येथील मंत्रालयातील बैठकही वाढलेली आहे. उपमुख्यमंत्री अजितदादांनी वैभव पाटील यांना ताकद देणार असल्याचे यापूर्वीच घोषित केले होते. त्यानुसार काल वैभव पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे खानापूर येथील शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्रासाठी 100 कोटीची आर्थिक तरतुदीची मागणी केली. त्यास सकारात्मक प्रतिसाद देत अजित पवार यांनी सचिवांना कार्यवाहीचे आदेश दिले. त्याचबरोबर विटे शहराच्या दृष्टीने महत्त्वाच्या सुधारित पाणीपुरवठा योजना व भुयारी गटार योजनांना प्रशासकीय मंजुरीचा प्रस्ताव सादर केला आहे. त्यावर तातडीने कारवाई व्हावी अशी मागणी केली. या पाणी योजनेसाठी रुपये 87.18 कोटी खर्चाची व भुयारी गटार योजनेसाठी 78 कोटीची तरतूद तात्काळ व्हावी अशी विनंती वैभव पाटील यांनी केली होती. दोन्ही मागण्यांना उपमुख्यमंत्र्यांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत कार्यवाहीचे आदेश देण्यात आल्याने वैभव पाटील यांच्या समर्थकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे.